तर हे दृश्य आहेत लोणावळ्यामधील. लोणावळ्यामध्ये Manoj Jarange पाटील हे आता आपल्या सभास्थळी जाण्यासाठी रवाना झालेले आहेत. तर दुसरीकडे सभास्थळावर लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव हे Manoj Jarangeंची वाट पाहत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जरांगे हे आपल्या सभास्थळी पोहोचतील. खरं तर कालच जरांगे पाटील यांचा लोणावळ्यामध्ये मुक्काम होता, रात्रीच त्यांची सभा पार पडणार होती, मात्र त्यांच्या या पायी दिंडीला काहीसा विलंब झाला आणि त्यामुळे आज सकाळी म्हणजे आज दुपारी आता खरं तर Manoj Jarange यांची लोणावळ्यामध्ये सभा पार पडणार आहे आणि त्यानंतर ते नवी मुंबईमध्ये म्हणजेच मुंबईच्या वेशीवर येणार आहेत. नवी मुंबईमध्ये ते दाखल होणार आहेत आणि नवी मुंबईमध्ये देखील त्यांची सभा पार पडेल आणि त्यानंतर ते मुंबईकडे कूच करतील. तर आपण बघतोय महिला Manoj Jarange पाटील यांचं औक्षण करतायत आणि हे औक्षण झाल्यानंतर Manoj Jarange पाटील हे आपल्या सभास्थळी जातील. खरं तर ठिकठिकाणी महिलांकडून Manoj Jarange यांचं औक्षण करण्यात येत होतं, ठिकठिकाणी Manoj Jarange यांचं जंगी स्वागतही करण्यात येत होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता Manoj Jarange पाटील यांचं लोणावळ्यामध्ये देखील आता महिलांकडून औक्षण करण्यात येत आहे.
थांबा ना, मला काहीच कळा नाही राव. थांबा ना, मागचे तुम्ही बोलायला मला काहीच कळा नाही. थांबा ना, इकडून येऊ दे त्यांना, या इकडून, इकडून या, येऊ दे. कुठं मिळू? पुण्यात जरी मिळालं तरी घेणार, लोणावळ्यात मिळालं तरी घेणार, वाशीत दिलं तरी घेणार, आझाद मैदानावर गेलो तरी. समजा आता आम्ही आझाद मैदानाला जाऊन बसलो, तिथं मागणी मान्य केली, कशासाठी आलोत आम्ही? आरक्षणासाठीच आलोत ना. आरक्षण मिळालं वापसच जावं लागेल ना का तिथं घर बांधून राहावं?
तुमचा निर्णय कधी जाहीर करणार तुम्ही?
ते चर्चा करून द्या ना. नाही नाही, मी आता तिथं चाललो, माझ्या समाजाशी बोलतो, शिष्टमंडळ आलंय म्हणून त्यांची चर्चा करतो आणि पुन्हा तुम्हाला सगळं सविस्तर आणि समाजात सांगतो. धन्यवाद.